आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे नेते अमित शाह यांची उद्या दुपारी 2 वाजता रेशीमबागच्या सुरेश भट सभागृहात भाजपा कार्यकर्त्यांशी संवाद बैठक होणार आहे. दरम्यान उद्या ते संभाजीनगर इथं मराठवाडा आणि परवा नाशिक इथं उत्तर महाराष्ट्र तर कोल्हापूर इथं पश्चिम महाराष्ट्रातील बैठकीतही सहभागी होतील. यातून पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये निवडणूकविषयक दिशा स्पष्ट होणार असल्याचं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. सिकलसेल, थॅलेसेमिया, ल्युकेमिया, रक्ताचा कर्करोग, अप्लास्टिक ॲनिमिया असलेल्या रुग्णांना नागपूर इथं मोफत उपचाराची सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेतला आहे. या संदर्भात नागपूर जिल्हा प्रशासनाला जागा उपलब्धतेबाबत त्यांनी निर्देश देऊन या आजारावर उपचारासाठी आवश्यक असलेल्या बोन मॅरो प्रत्यारोपण उपचार केंद्राला निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही असं कळविलं आहे. छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर इथल्या राष्ट्रीय विधी विद्यापीठाच्या दरवर्षी देण्यात येणाऱ्या ठोक रकमेत 2 कोटींची वाढ करण्यात आली असून प्रत्येकी 7 कोटी रुपयांचा निधी देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. केंद्रीय गृहनिर्माण तथा शहरी कार्य मंत्रालयाच्या स्वच्छता पंधरवडा अंतर्गत स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या संकल्पनेस अनुसरून राबविण्यात येणाऱ्या स्वच्छता ही सेवा 2024 या अभियानातील एक पेड माँ के नाम या उपक्रमाची आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी पोलीस प्रशिक्षण केंद्र नागपूर इथं वृक्षारोपण करीत सुरुवात केली. या उपक्रमाद्वारे शहरातील विविध ठिकाणी मोठ्या संख्येत वृक्ष लावण्याचा मनपाचा मानस आहे. जातीय पूर्वग्रहातून मागासवर्गीयांचं मानसिक खच्चीकरण, यातून होणाऱ्या आत्महत्या यावर समाजशास्त्रीय संशोधन झालं असून मानवतेलाच नाकारण्याच्या प्रक्रियेमध्ये मागासवर्गीयांवर होणाऱ्या अन्यायावर माहिती संकलन होणं आवश्यक आहे. हे मानसशास्त्रीय संशोधन धोरण निर्मितीसाठी सहाय्यक ठरेल असं प्रतिपादन IIT दिल्लीच्या समाजशास्त्र विभागाचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर यशपाल जोगदंड यांनी आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासनाकडून आयोजित जाती आणि अस्पृश्यतेचं मानसशास्त्र या विषयावर बोलताना केलं. कविकुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचा जनसंपर्क कक्ष आणि सन्निधी माजी विद्यार्थी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं 24 आणि 25 सप्टेंबर रोजी 2 दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्रीय संस्कृत विद्यापीठ नवी दिल्लीद्वारे या चर्चासत्राचं अनुदान प्राप्त झालं असून सदर परिसंवाद भारतीय ज्ञान परंपरेच्या परिप्रेक्ष्यात जनसंवाद आणि संस्कृत पत्रकारिता या विषयावर संपन्न होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.